सर, कालची जालन्याची घटना बघता हिंसक वळण लागले, मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितले की चौकशीचे आदेश दिलेले आहेत, जे कोण चौकशीमध्ये दोषी आढळले त्याच्यावर कारवाई केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे
मात्र हिंसक वळण थांबेपर्यंत पोलीस काय करत होते? पोलिसांनी जर सौम्य लाठीमार चार्ज केला.
हे लक्षात घ्या, मुख्यमंत्री म्हणतात, मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीत जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. स्वतः सरकारच दोषी आहे. राज्य कोणाचं आहे? गृह खातं कोणाकडे आहे? विरोधी पक्षाकडे आहे. पोलीस खातं काय विरोधी पक्ष चालवतंय का? आमच्या काळात सुद्धा असे मोर्चे निघाले, पण असे लाठीचार्ज किंवा असे हल्ले केले नाहीत पोलिसांनी. स्वतः मुख्यमंत्री त्या समितीमध्ये होते, अजित पवार होते, त्यांना प्रश्न माहिती आहे. जालन्यामधलं आंदोलन का चिघळलं? जालन्यातल्या मराठा समाजाच्या आंदोलकांवर हल्ले का केले पोलिसांचे? याच्यामागे एक राजकीय सुसूत्रता आहे. मुंबईमध्ये इंडियाची बैठक सुरू होती. देशातला जनता आणि महाराष्ट्रासह देशातली जनता या इंडिया बैठकीकडे लक्ष देऊन होती. नेत्यांची भाषणं सुरू होती प्रमुख, आणि सर्व चॅनलला ते दाखवलं जात होतं. त्यावरून लक्ष हटवण्यासाठी जालन्यामध्ये आंदोलकांवरती लाठीमार करून गोंधळ निर्माण करण्यात आला. नाहीतर त्या आतापर्यंत अनेक मोर्चे निघाले. मराठा समाजाचे त्यांच्या प्रश्नासाठी या महाराष्ट्रातले मोर्चे काय प्रथम निघालेले नाही आहे. आणि हे मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध शांततेमध्ये त्यांच्या मागण्यांसाठी निघाले, अनेकदा मूक मोर्चे निघाले. कधी त्यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेचं उल्लंघन होईल असं कृत्य झाल्याचं चित्र आतापर्यंत तरी समोर आलेलं नाही. अशा वेळेला जाणीवपूर्वक लाठी हल्ला करून महाराष्ट्रात तणाव निर्माण करायचा आणि त्या तणावाच्या माध्यमातून मुंबईत चाललेल्या इंडिया बैठकीवरचं लक्ष लोकांचं हटवायचं, यासाठी सुनियोजित पद्धतीनं सरकारनं केलेला हा लाठी हल्ला आहे. हे वैफल्य आहे सरकारचं. महाराष्ट्रामध्ये जे सरकार सुरू आहे फडणवीस, पवार आणि शिंद्यांचं, त्या सरकारचे वैफल्य जे आहे, फ्रस्ट्रेशन म्हणतात, त्यांनी फ्रस्ट्रेशन यातून बाहेर काढलं, त्यांची अस्वस्थता बाहेर आली.
नाहीतर त्या मोर्चावर अशा प्रकारे निर्घृण लाठी हल्ला करण्याचं कारण नव्हतं. त्या मोर्चामध्ये अबालवृद्ध होते, त्या मोर्चात तरुण मुलं होती, त्या मोर्चामध्ये लहान मुलंसुद्धा होती, मी पाहिलं आहे. अशा वेळेला या सरकारला संयम राखता आला असता, पण सरकारनं मोर्चाचं वातावरण चिघळू दिलं आणि त्यानंतर हा लाठीमार घडवून आणला आणि हा जो तणाव दिसतोय महाराष्ट्रात तो तुम्हाला दाखवतो. निवडणुकीआधी या राज्यात आणि देशात विविध मार्गांना दंगली घडवल्या जातील असं आम्ही जे सांगतोय त्यालाही प्रमाण आहे. आज बीड, जालना अनेक जिल्ह्यामध्ये जो तणाव निर्माण झाला, जाळपोळ झालेली आहे, हे या सरकारचं अपयश आहे. सरकारला हवं आहे. परत सांगतोय, निवडणुकीआधी जात पात धर्म या माध्यमातून महाराष्ट्रासह देशामध्ये दंगली घडवायच्या हे या सरकारचं कारस्थान आहे आणि त्याची पहिली ठिणगी काल जालन्यात या सरकारनं टाकलेली.
आरक्षण नाही मिळालं, मात्र लाठ्या त्यांना मिळाल्या.
मी बोललो ना तुम्हाला आता, मी हा विषय संपला, हा विषय आता संपला आमच्यासाठी. आमचे लोक तिकडे पोचलेले आहेत. मला असं वाटतं की आमचे विरोधी पक्षनेते तिकडे पोचलेले आहेत, अंबादास दानवे, शरद पवार साहेब पोचले आहेत, छत्रपती संभाजी <clears throat> Maharaj पोचलेले आहेत. हा अत्यंत गंभीर विषय आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं राजीनामा द्यावा एवढंही प्रकरण गंभीर आहे. काय करताय तुम्ही? हे सरकार फक्त कारस्थानामध्ये, कपट कारस्थानामध्ये मशगूल आहे. विरोधकांना तुरुंगात टाकायचं, खोटे खटले दाखल करायचे, भ्रष्टाचार करायचा, कुठल्या कायदा सुव्यवस्था आणि असे हल्ले करायचे. चला, thank you.
Sir, Hindi में जानना चाहेंगे, जिस तरीके से जालना में महिलाओं पर, युवकों पर मोर्चा को लेके।
बात ऐसी है कि मराठा समाज का उनकी जो मांगे थी उसके लिए एक मोर्चा निकला. महाराष्ट्र में इस प्रकार के मोर्चे आज से नहीं निकल रहे. बहुत ही डिसिप्लिन तरीके से ये समाज अपनी मांग लोगों के सामने रखने की कोशिश कर रहा है. जब हमारी सरकार थी तब ये मोर्चे निकले, लेकिन बहुत ही संयम से हमने काम लिया है. लोकतंत्र में इस प्रकार के आंदोलन और मोर्चे होते हैं, लेकिन कल जिस प्रकार से बहुत ही अमानुष लाठीचार्ज हुआ उसको लोकतंत्र में कोई स्थान नहीं. क्यों किया लाठीचार्ज, क्यों किया हमला आंदोलकों के ऊपर? इसलिए किया कि मुंबई में इंडिया अलायंस की बैठक चल रही थी, देश के सभी बड़े नेता वहाँ बैठे थे.
बात हो रही थी, पूरा देश वहाँ ध्यान देकर बैठा था, क्या हो रहा है अंदर. लोगों के भाषण चल रहे थे नेताओं के, चाहे राहुल जी हो, उद्धव जी हो, लालू जी हो, शरद पवार साहब हो. उसका ऊपर से ध्यान लोगों का हटाने के लिए ये मोर्चा का ऊपर हमला किया और दंगे भड़काए. हम बार बार कहते हैं, चुनाव जीतने के लिए ये लोग महाराष्ट्र हो या पूरे देश हो, दंगे भड़काएंगे. जात के आधार पर, धर्म के नाम पर दंगे भड़काएंगे और उनको कोई कारण नहीं चाहिए. जालना में कोई कारण नहीं था इस प्रकार से अमानुष लाठीचार्ज करने का, कोई कारण नहीं था.
ये शुरुआत है कि राजकारण, लोग बोले कि राजकारण कर रहे हैं विरोधक इसमें.
उसको लोकतंत्र में कोई स्थान नहीं. क्यों किया लाठीचार्ज, क्यों किया हमला आंदोलकों के ऊपर? इसलिए किया कि मुंबई में इंडिया अलायंस की बैठक चल रही थी, देश के सभी बड़े नेता वहाँ बैठे थे, बात हो रही थी, पूरा देश वहाँ ध्यान देकर बैठा था, क्या हो रहा है अंदर. लोगों के भाषण चल रहे थे नेताओं के, चाहे राहुल जी हो, उद्धव जी हो, लालू जी हो, शरद पवार साहब हो. उसका ऊपर से ध्यान लोगों का हटाने के लिए ये मोर्चा का ऊपर हमला किया और दंगे भड़काए. हम बार बार कहते हैं, चुनाव जीतने के लिए ये लोग महाराष्ट्र हो या पूरे देश हो, दंगे भड़काएंगे. जात के आधार पर, धर्म के नाम पर दंगे भड़काएंगे और उनको कोई कारण नहीं चाहिए. जालना में कोई कारण नहीं था इस प्रकार से अमानुष लाठीचार्ज करने का, कोई कारण नहीं था.
ये शुरुआत है कि राजकारण, लोग बोले कि राजकारण कर रहे हैं विरोधक इसमें. ये शुरुआत है कि महाराष्ट्र से और सत्ताधारी बोले इसमें राजकारण किया जा रहा है, राजकारण किया.
ये जो शिंदे फडणवीस और अजित पवार की सरकार है ना, उनको उसकी कीमत भुगतनी पड़ेगी. हम छोड़ेंगे नहीं.
तो राष्ट्रपति.